बरं आहे का भाव?
हो, बरं आहे ना.
<laughs> समाधानी नाहीपेक्षा बरं आहे.
पेक्षा बरं आहे आता.
धन्यवाद. 8.5 रुपये, 850 रुपये क्विंटल अशा प्रकारचं बीट आणलेलं आहे दादांनी. माऊली, कमीत कमी भाव कुठून आहे? 200 पासून. अरे बापरे, म्हणजे बारीक माल ना? ओके. हा 850 गेलेला आहे, 850 रुपये क्विंटल.
8.5.
<coughs> गॅस बस, सॉरी, <coughs> विश्वा वाटतं. 1100 रुपये क्विंटल. ठीक, धन्यवाद दादा. 1100 रुपये क्विंटल. माऊली, हे काय भाव गेला?
एकच आहे.
एकच. आणि हे?
हा, ते पण एकच आहे.
अच्छा अच्छा. तुम्ही कुठले, गाव कोणतं आपलं?
सुके ना.
निफाड, तालुका निफाड ना? धन्यवाद. 1950 रुपये क्विंटल. माऊली, किती जुना माल आहे हा?
हा, आठव्या खोड्याचा माल.
किती पोते आणले आज?
आज 3 पोते.
बरा गेला ना?
हा, नाही पेक्षा बरं आहे पुढेच्या मानानं, कारण का जुना झाला का.
<laughs> धन्यवाद दादा. घ्या. कावेरीची व्हेरायटी,
हा, कावेरी.
कावेरी व्हेरायटी आणि मोरलेडा असं.
मोरलेडा वेगळी आणि कावेरी वेगळी. मोरलेडा ना लवकर जाड होत नाही, कावेरी लवकर जाड होत.
ठीक आहे, धन्यवाद. अच्छा, धन्यवाद. 1950 रुपये क्विंटल अशा प्रकारचा.
कोणती वराठी?
फाल्गुनी, मोरलेडा, अशोका, कावेरी, शरंगती. हां, शरंगती 2900 रुपये क्विंटल अशा प्रकारचं लेबल पाहू शकता मित्रांनो. तुम्ही एकच गाव का? एकाच गावची टीम आहे? टीम एकाच गावची आहे ना? एकाच गाडीत मला. आता उद्या परत का भाऊ चक्कर? मग 4 दिवसाना? 2950 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. शरंगती व्हेरायटी. कोणती व्हेरायटी? 3900 रुपये क्विंटल. तुमचं गाव कोणतं? कुठं आलं आहे?
नांदूरच्या पुढं.
ठीक आहे, धन्यवाद. घ्या.
ज्ञानेश्वर भगत.
हा भाऊ, राम राम भाऊ, राम राम.
काय बघा.
ती शरंगती ना? बरोबर. 3900 रुपये क्विंटल अशा प्रकारचा घेवडा पाहू शकतो मित्रांनो. 2000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कुरमुरा वाल 2000 रुपये क्विंटल. जास्तीत जास्त बाजारभाव झालेले आहेत. 2900 रुपये क्विंटल. माऊली, हा काय भाव गेला?
2200.
2 रुपये जास्त, <laughs> 22 रुपये. आणि जास्तीत जास्त 29पर्यंत भाव आहे ना?
हा,
धन्यवाद दादा.
चपटा वाल.
कोणती?
चपटा वाल, वाल पापडी 2000.
57.
चपटा वाल म्हणतात, चपटा वाल.
57.
2500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, वाल पापडी. माऊली, हा काय भाव गेला? 2400 रुपये क्विंटल. 2600 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. या लेबल हा बरोबर थोडा.
तो घेतला का?
नाही नाही, घेतो मी माल.
पाहायचं.
अशा प्रकारचा माल गेला 3000, 3000 गेला ना? माऊली, कुठले गाव कोणतं आपलं? जवळच्या आत आहे का लेबल? 3000. बरं आहे का भाव?
हो, बरं आहे ना.
<laughs> समाधानी आहे, लाईफपेक्षा बरं आहे.
पेक्षा बरं आहे आता.
धन्यवाद. माऊली, किती माल आणला होता आज? 4 पोते.
चक्रमासारखा.
3450. किती तोडा या? तोडा पहिला पहिला तोडा आहे का? 3450 रुपये क्विंटल अशा प्रकारची वालपापडी पाहू शकतो मित्रांनो, 3450 रुपये क्विंटल. तुमचं गाव कोणतं? गाव आपलं
मळगाव.
कुठं आलंय? धन्यवाद. कोबी 70 रुपये क्विंटल आजचे बाजारभाव.
नाही हो, लय गडबड होऊन जाते हो. आता एवढं प्रांजळ काम करून पण आपल्याला त्रास होतोय म्हटल्यावर मला ते
1100 रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदापात पाहू शकतो मित्रांनो, 1100 रुपये शेकडा, 1100 रुपये शेकडा. 1700 रुपये शेकडा अशा प्रकारची कांदापात पाहू शकतो मित्रांनो, 1700 रुपये शेकडा. 2800 रुपये शेकडा अशा प्रकारची कांदापात पाहू शकतो मित्रांनो, 28. 1000 रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकतो मित्रांनो, 1000 रुपये शेकडा.
800 810 रुपये, 800 820, 825,
1000. 1500 रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो, 1500 रुपये शेकडा शेपू, 1 किलोपर्यंत जोडी आहे.
1030 रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. 1030 रुपये शेकडा. 1800 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 1800 रुपये शेकडा मेथी, 1800 रुपये शेकडा. अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 1300 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल गेला. 1300 रुपये शेकडा, 1300 रुपये शेकडा. अशा प्रकारची कत्री कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 1400 रुपये शेकडा, 1400 रुपये शेकडा कत्री कोथिंबीर. अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. अशोका दादा किती जोडी आणल्या आज?
700.
700 जोडी. काय भाव गेली?
15 रुपये.
1500 रुपये शेकडा अशोका कोथिंबीर ना.
हा.
ठीक आहे. माऊली, गाव कोणतं आपलं? गाव कुठं आलंय?
देवठाण. देवठाण.
कुठं?
गावठी पसरावलं.
तालुका संगमनेर.
अकोले ना. हा, संगमनेर.
1500 रुपये शेकडा. चला, गावठी कोथिंबीर अशा प्रकारची 1900 रुपये शेकडा,
इकडे दोघं तिकडे डायरेक्ट बसायचं ना, मग टिकून द्यायचं.
1900 रुपये शेकडा गावठी कोथिंबीर.
तेच 2200 पकडा ना मग.
2200 रुपये शेकडा अशा प्रकारची प्युअर गावठी कोथिंबीर पाहू शकता. माऊली, कुठपर्यंत बाजार ऐकले आज कोथिंबीरची?
एकच नंबर संतोष भुजबळ 2200 रुपये.
त्यांनी घेतली का?
हा हा, भुजबळ साहेब.
भाऊनी घेतली आपल्या? सर भुजबळ भाऊनी घेतली ही 2200 रुपये शेकडा अशा प्रकारची प्युअर गावठी कोथिंबीर पाहू शकता. तुम्ही कुठपर्यंत भाव ऐकले कोथिंबीरचे आज? आज
नाही, आताच आलो मी, लेट झालो थोडं.
<laughs> ठीक आहे, चला.
हे हप्ता व्हिडिओ नाही आहे.
2200 रुपये शेकडा.